कुछ नहीं.
हाँ, कल्याणपुरा.
कल्याणपुरा.
हाँ, ये जाओगे ना आगे स्टैंड है, स्टैंड जैसा रोड जाएगा, एक सीधा जा रहा है और एक जाएगा, आगे जाओ तो तिरछा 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 फिर यूं निकल जाना है ना.
हाँ.
आगे वो आएगा बेटा अपने के नाम से सिद्धेश्वर मंदिर. सिद्धेश्वर मंदिर से चले जाना, वो वहाँ बोर्ड लगा है पार्टी और सीधे पार्टी में जाना, सीधे निकल जाना. नर्मदे हर.
तर हे आहे बस स्टँड. बस स्टँडच्या जवळच सिद्धेश्वर आश्रम होता. आम्ही आता सिद्धेश्वर आश्रमामधून निघालो आणि आता आम्हाला जायचं आहे शूलपाणी जंगलातून. तर इथून 2-3 रस्ते आहेत. ज्याला सडकने जायचं असेल त्यासाठी सुद्धा वेगळा मार्ग आहे, तर पुढे जावं लागते. आम्हाला जायचं आहे शूलपाणी जंगलातून. तर आम्ही आता इथून राईट मारत आहोत. जेव्हा परिक्रमेला यायचा विचार केला होता तेव्हा प्रत्येकाला विचारत होतो की नर्मदा परिक्रमा कशी आहे, काय आहे, खूप खडतर प्रवास आहे का? तर जेही आम्हाला भेटले, म्हणजे आमचे दादा होते एक, त्यांनाही विचारलं, अजून सगळ्यांना विचारलं परिक्रमा कशी आहे, काय आहे. तर सगळे सांगत होते परिक्रमेत काही ताण नाही, फक्त सर्वात खडतर प्रवास आहे तो म्हणजे शूलपाणी जंगल. तर आम्हाला असं वाटलं काय आहे काय नाही, सगळे सांगत होते शूलपाणीमध्ये आश्रम कमी आहेत, आश्रम जास्त नाही आहेत आणि कधी कधी तुम्हाला खायला भेटते, कधी कधी भेटत नाही. सहसा तर डाळ भातच खायला भेटते. आता हे सगळं आम्ही ऐकलं. आता आम्ही चालू करणार आहोत शूलपाणी जंगलातला प्रवास. तर आम्हाला काय काय अनुभव येतात हे आम्ही तुम्हाला सांगत राहू. रामकृष्णारी. आज नर्मदा परिक्रमा 11वा दिवस. आज आम्हाला जायचं आहे मोरकट्ट्याला. तर आम्ही सिद्धेश्वर आश्रमामध्ये रात्री मुक्कामी होतो. सकाळी 6 वाजता तिथून निघालो आणि तिथून निघाल्यानंतर त्या आश्रमाजवळ बसस्टँड आहे. बसस्टँडजवळून तुम्ही उजव्या हाताला यायचं. तिथून आम्हाला पहिलं गाव लागलं कल्याणपूर. आता पुढं जायचं आहे. पुढचा प्रवास सरळ मार्ग आहे आणि आम्हाला जायचं आहे मोरकट्ट्याला. रामकृष्ण. आताच आम्ही एका मैयाच्या घरी चहा पाण्यासाठी गेलो होतो. चहा घेतला आणि तिथून आम्ही आता निघालो. पुढे आल्यानंतर हनुमान मंदिर आहे आणि तिथं एक गाणं वाजत आहे. सुंदर असा गाण्याचा आवाज येत आहे. तुम्ही सुद्धा ऐका आणि गाणं फील करा. जय श्रीराम. सुंदर असं मंदिर आहे पहा.
राम नाम की ज्योत जल रही है, हर घर खुशियाँ महक रही है.
नर्मदे हर.
नर्मदे. महाराष्ट्र.
व्हिडिओ महाराष्ट्र के पुणे. आनंद में रहते हम. हाँ, नर्मदे. दोघं आले का ते? खिचडी आहे गरम, आता खायची आहे नरम नरम. बासमती तांदूळाची खिचडी आहे. कोण करते हो कोणासाठी? इतक्या दूर गाडी घेऊन हे लोक आले कशा करता? फक्त नर्मदा परिक्रमा वासी उपाशी जाऊ नये म्हणून. नर्मदा मैयाला सगळ्यांची काळजी आहे बरं का. भूक लागली म्हणजे नाश्ता हजरच आहे, तहान लागली म्हणजे पाण्याचा माठ दिसतोच. नर्मदे हर. मोरगट्टा जात असताना रस्त्यामध्ये आम्हाला एक नदी लागली. त्या नदीचं नाव आहे भोई नदी आणि ही नदी पुढे जाऊन नर्मदा मैयाला भेटते. म्हणजे दोघीचा संगम आहे, नर्मदा मैया आणि भोई नदीचा. काय वातावरण आहे म्हणजे बघा, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, सगळं काही ओकेमध्ये आहे बरं का. अरे, अशा वातावरणाचा आनंद घेण्यासाठी लोक हजारो रुपये खर्च करून कुठे कुठे फिरायला जातात, काश्मीरला जातात, इकडे जातात, तिकडे जातात, पण आम्हाला हा आनंद स्वतः नर्मदा मैया देत आहे. खूप आनंद आहे. मला तर वाटते सगळ्यांनी एकदा तरी नर्मदा मैयाची परिक्रमा करायला पाहिजे. रामकृष्ण हरी. सर्वात अगोदर नर्मदा मैयाची परिक्रमा केली होती मार्कंडेय ऋषी. मार्कंडेय ऋषींनी परिक्रमा 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवस एवढे गेले. मग त्यांना एवढे दिवस कसे काय लागले? तर मार्कंडेय ऋषी नर्मदा मैया फक्त एकटी नर्मदा मैयाची परिक्रमा नव्हते करत. जर मधामध्ये आता आम्हाला ही भोई नदी लागलेली आहे, तर आम्ही ही भोई नदी क्रॉस करून म्हणजे ओलांडून जात आहोत. पण मार्कंडेय ऋषी याही नदीला परिक्रमा करून मग पुढचा प्रवास चालू करत होते, म्हणून त्यांना 3 वर्ष 3 महिने 13 दिवस लागले. आणि आम्हाला काय 4-5 महिने लागतील, कारण आम्ही या सगळ्या नद्यांना परिक्रमा करत नाही, फक्त मैयाची परिक्रमा करत आहोत. <laughs> काय वातावरण आहे यार, खरंच I love you. <laughs> काय पक्षी पक्षी पहा ना, पक्षी तिकडे.
एवढं ऊन तापत आहे मंडळी. तर इथं आहे आश्रमाचं बोर्ड, अन्नक्षेत्र आश्रम, मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग. आश्रम आहे 300 मीटर दूर. तर आम्ही आता लवकरच पोहोचलेलो आहोत. तिथे जाऊन जर स्वयंपाक बनवलेला असेल तर जेवण करू, नसेल बनवला तर स्वयंपाक करून नंतर जेवण करू आणि नंतर आराम करून मग जायचं आहे मोरटक्क्याला. आहोत आश्रमामध्ये, मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग अन्नक्षेत्र. तर आता आश्रमामध्ये जाऊन हातपाय तोंड धुवून पाहू कोणती सोय काय आहे. तर तुम्ही सुद्धा आश्रम पाहून घ्या. गावाचं नाव आहे भवती अमलाली. एवढं ऊन तापत आहे मंडळी. हा जो डोंगर दिसत आहे ना, या डोंगराच्या पलीकडे आम्ही होतो, आता अलीकडे आलो. आणि हा पहा, इथे सुद्धा एक मोठा दगड कापलेला आहे, डोंगर आहे मोठा. आणि इथून पुढे सुद्धा खूप भयानक भयानक रस्ते आहेत. आता हे तर आमची शूलपाणीची सुरुवात आहे, अजून पुढे काय काय होते समजेलच. आज है दिवाली, हम हैं मोरटक्का गांव में. देखो ये आदिवासी लोग कैसे दिवाली एंजॉय कर रहे हैं, डीजे लगा रहे हैं, नाच रहे हैं. आप भी देख लो. तर आम्ही सांगितलं होतं की मोरटक्क्यामध्ये आश्रमावर मुक्कामी थांबणार आहे, पण मोरटक्क्यामध्ये आम्ही जो आश्रमाचं लोकेशन पाहिलं ते लोकेशन दाखवत आहे इथं. आणि इथं नर्मदा मैयाला पाहू शकता किती पाणी आहे. तर कोणीतरी चुकीचं लोकेशन टाकलं. इथं कोणाचं तरी घर आहे, आश्रम आहे बोराखेडीमध्ये. 3 किलोमीटर जायचं आहे आम्हाला अजून. चला जाऊ 3 किलोमीटर.
चला.
पहा, किती चढ आहे. चढताना व्यवस्थित बोलताही येत नाही, एवढा दम लागत आहे. आणि हे शूलपाणीचं जंगल, ह्या दूर दूरपर्यंत तुम्हाला कुठेही दिसत नाही. सुनसान जागा आहे. पहा, या जंगलामध्ये एकटं कधीच जाऊ नाही, कोणी ना कोणतरी सोबत असू द्यावं. संध्याकाळची वेळ आहे. पहा, सूर्य किती सुंदर दिसतो आणि सूर्याचं प्रतिबिंब मैयाच्या पाण्यामध्ये दिसत आहे. सूर्याची ही घाई जायची आणि आमची ही घाई आश्रमामध्ये जायची, दोघांची घाई सारखीच. पाहू आता सूर्य अगोदर पोहोचतो का आम्ही अगोदर पोहोचतो. मग कसं आहे, उगा ना हो माय, परिक्रमा करतो आणि परिक्रमा करतो. परिक्रमा केल्यावरच समजते परिक्रमा काय आहे. ओ तेरी जय हो नर्मदा मैया, मेरी पार करा दो नैया. तेरी जय हो नर्मदा मैया, मेरी पार करा दो नैया. तर पहा मंडळी, तो जो रस्ता दिसत आहे ना, एवढा रस्ता, एवढे डोंगर पार करून आम्ही आलेलो आहोत. एवढा चढ उतार आहे की 1 किलोमीटर जरी चाललं तरी असं वाटतं 10 किलोमीटर चाललं. अजून बोराखेडी 2 किलोमीटर आहे. तर आता आम्ही चाललो बोराखेडी. तर मंडळी, सगळा प्रवास करून आता आम्ही आश्रमामध्ये पोहोचलो. आश्रम इथं जवळच आहे आणि इथून नर्मदा मैया आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.